Shree swami samarth. Swami Maharaj म्हणतात, हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश मी पाठवला आहे. पुढील आठ मिनिटांकडे तू लक्ष दे, कारण त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे तू शेवटपर्यंत ऐक, तू वगळू नकोस, अन्यथा माझ्याकडून तू महत्त्वाचे आशीर्वाद गमावशील. माझ्या प्रिय लेकरांनो, विश्व तुमच्या मार्गातून नकारात्मकता आता दूर करत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. या आठवड्यात पैसा आणि आनंद तुमच्याकडे भरभरून येणार आहे. मला माहीत आहे बाळा की तुमचे मन, कुटुंब, आरोग्य आणि तुमच्या करिअरच्या विचारांनी तुमचे जीवन व्यापलेले आहे. तुझ्या सर्व चिंता माझ्याकडे सोपव आणि मी तुला दीर्घ आयुष्य देणार. आत्तापासूनच तू सुखाच्या, आनंदाच्या, शांततेच्या काळात प्रवेश करणार आहेस बाळा. होय लेकरा, हे शब्द तू लक्षात ठेव. प्रार्थनेत तुम्ही जे काही मागता ते आधीच तुमचे आहे, यावरती तुम्ही विश्वास ठेवा. हो बाळा, तू खूप काळजी करत असशील, पण मी कोण आहे हे तू विसरू नकोस. माझ्यासाठी काहीच कठीण नाही. तुम्ही ते पाहू शकत नसले तरीही माझ्याकडे तुमच्यासाठी एक परिपूर्ण योजना आहे. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कुणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील, पण तू खचू नकोस, डगमगू नकोस, ठाम राहा. तुझा संसार इथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी स्वतः पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते सुद्धा मी तुला देणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. स्वामी माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील यावरती तुम्ही विश्वास ठेवा. विरोधक तुमच्या आयुष्यात काय ढवळाढवळ करत आहे याची पर्वा नाही. मी काय करत आहे याची काळजी तुला असावी. मी तुझ्या आयुष्यात आता भरभरून प्रेम, विपुलता देणार आहे.
हालचाली आणि अशांततेची कोणतीही बाह्य चिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद करत नाहीत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत यावरती विश्वास ठेवा. अरे तू फक्त विश्वास ठेव बाळा, बाकी सर्व आमच्यावर सोड. तुला जे तुझ्यासाठी योग्य आहे ते सर्व मी तुला प्रदान करणार आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय तू पुढे जाऊ नकोस. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. मी आत्ता तुमच्या आयुष्यात यश, प्रेम, आनंद आणि धन आकर्षित करत आहे. ते पुष्टी करण्यासाठी यश असे टाईप करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात बाळांनो. तुम्हाला त्यांच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादांची कल्पना नाही. तुमची वर्तमान वास्तविकता पहा, जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारांवर विश्वास ठेवा आणि ते सर्व तसे होणार आहे, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहे. देव स्वतः तुमच्याशी बोलत आहे. होय बाळा, मला माहीत आहे की हे मागील महिना तुझ्यासाठी खूप कठीण गेला आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवलं आहे त्याचा पार पाठपुरवठा करण्यासाठी तुम्ही तुमची शक्ती आणि पात्रता यावर विश्वास ठेवू शकता, विचार करू शकता. हा स्वामींचा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठीच आहे की देवाद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. भीती करू नका, हार मानू नका, तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला जे हवे ते तुम्ही करू शकाल. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहणे निवडले. पुढे काय आहे हे सर्व उपयुक्त असेल, तुमच्यासाठी चांगलं असेल, तुम्ही विश्वास ठेवा.
प्रतीक्षा संपली आहे बाळा, तुमच्यासाठी आता काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. त्यासाठी तुमची कंपनी वाढवा आणि ते वाहू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावरती आहेत. तुम्ही तयार आहात का? तयार असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत, माझ्या लेकरा, स्वतःचा शोध घे, स्वतःला घडव, हेच खरं आयुष्य आहे. जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझं बाळ आहेस, माझं लेकरू आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू माझा लाडका भक्त आहेस. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरं प्रेम स्वामींकडून तुम्हाला सापडेल. जे तुम्ही आयुष्यभर ज्या प्रेमासाठी तुम्ही इतरत्र भटकत आहात ते सर्व तुम्हाला मिळेल. ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. सहमत असाल तर स्वामी आई तूच माझं मायबाप, मी तुझं लेकरू, Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. स्वामींच्या नामस्मरणात राहा. shree swami samarth.